माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो या देशातल्या गोर गरीब गरजवंत मराठ्यांनो ओबीसींनो मुस्लिमांनो बौद्धांनो धनगरांनो मातंगांनो तेनी कोळी मारी साडी घिसारी कैकाडी आदिवासी वंचित शोषित पीडित फाटक्यानो अरे बारा बलुतेदार अलुतेदार आणि अठरा पगड बहुजनांनो थोडासा विचार करा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा पंचाहत्तर वर्ष झाली आपल्या देशाला स्वतंत्र होऊन पण एका दुसरा लाचारीचा तुकडा सोडला तर स्वाभिमानानं आपल्याला कधी सत्य सहभाग मिळालाय का <laughs> याच उत्तर फक्त नाही आणि नाहीच आहे आणि म्हणूनच जागेवा तुमच्या मऱ्यावरच लोणी खाणाऱ्या त्या दलालांच्या अपप्रचाराला बळी पडू नका पेटून उठा अरे इथे पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागलाय आपल्याला क्रांती करावी लागली आपल्याला बाबा बाबासाहेबांचे ते शब्द आठवा तुम्हाला शासन करती जमाद बनायच आहे आणि म्हणूनच लाचारीला मारू लाथ आणि वंचित बहुजन आघाडीला देऊ साथित